बदलापूरमध्ये सलग दोन दिवस मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे शहरातील महत्त्वाचा नैसर्गिक नाल्यावरचा शनीनगरवरील पूल चक्क पाण्यात वाहून गेला. या पाण्याच्या प्रवाहामुळे पश्चिमेकडील शनीनगर भागाशी जोडणारा तात्पुरता पादचारी पूल वाहून गेल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याने व ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे झाले होते. अवघ्या दोन चार महिन्यापूर्वी हा पूल तयार करण्यात आला होता. पण घाईगडबडीत पूल बांधून नगरपरिषदेने नेमके काय साध्य केले? फक्त आणि फक्त नगरपालिकेतून पैसे कमवण्याच्या उद्देशाने हा पूल बांधला का? नागरिकांचा जीव धोक्यात घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या ठेकेदारांवर कायदेशीर कारवाई होईल का? असे एक अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. जर का हा ह्या पुलावरून नागरिक जाताना जर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण? या पुलाचे कॉन्ट्रॅक्ट नेमके कोणाला दिले गेले आहेत? त्याबद्दल संबंधित कॉन्ट्रॅक्टदारावर देखील कारवाईची मागणी स्थानिक करत आहे. प्रतिनिधी मोनिका शिरसाट, Thalak varta, Badlapur.
तर वांगणी रेल्वे स्टेशन पासून अवघ्या पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स वरती असणारा आपला रॉयल पार्क प्रोजेक्टच्या सेकंड फ्लोअर वरती आपल्याला मिळणार आहे एक लक्झरियस फ्लॅट. कारण की रॉयल पार्क घेऊन आले तुमच्यासाठी luxurious one B H K flats, तेही एकदम कमी किमतीत. फाय फॉर्टी स्क्वेअर फीट एवढा मोठा एरिया आहे. तुम्ही जर बघाल तर अटॅच गॅलरी आहे हॉलला. किचन जर तुम्ही बघाल तर खूपच सुटसुटीत आहे. फ्रीज वगैरे साठी त्याचा एक वेगळा एरिया आहे. हा या वन बी एच के फ्लॅटचा एक स्पेशियस बेडरूम आहे. तुम्ही बघाल तर इथे अटॅच बाल्कनी पण आहे. रोज सकाळी उठल्यानंतर असं एक सुंदर दृश्य तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर पाहायला मिळेल. ओव्हरऑल हा फाय फॉर्टी स्क्वेअर फीट एरियाचा फ्लॅट तुम्हाला फक्त एटीन लॅक्स मध्ये मिळणार आहे, बट it's negotiable.